नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण आलो आहोत गुंजेगाव, तालुका मंगळवेढा या गावामध्ये. हे गाव पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील आहे. तर जाणून घेऊयात या गावातील मतदार शेतकरी वर्ग जो आहे त्यांचं मतदान किंवा जे यांचा मनातील भावी आमदार कोण असेल यावर माहिती. नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार. अनिल ढोणे, माजी ग्रामपंचायत सदस्य, गुंजेगाव.
आज आपल्या सध्या मतदारसंघामध्ये परिचारक, भालके, आवताडे असे वेगवेगळी नावं सध्या आपल्याला ऐकायला भेटलेले आहेत.
आहेत
तर तुमच्या मनातील भावी आमदार कोण आहे?
भगीरथ दादा.
कशामुळे, म्हणजे त्यांचं नाव कशामुळे?
त्यांचं नानांची कामं केली ती, त्या नानाच्या ह्याच्यावरच दादांचा वारसदार तोच असेल.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालकेंचं काम चांगलं होतं.
भारत नाना भालके चांगला, एक नंबर.
आता सध्या जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या तुमच्या गावात कामं कशी आहेत?
काय थोडी झाली ती, काय कुठं म्हणजे अजून इतकी म्हणावशी नाही ती.
बरं, म्हणजे कोणकोणती तुमच्या समस्या काय तुमच्या गावातील?
समस्या काय, आता रस्ता आहेतच, पहिलेच केलेलं आहे थोडंफार. पुन्हा देव मंदिर आहे ती, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, सकाळ पाणी येत नाही. अच्छा, अजून अनेक अडचणी शेतकरी आहे, दुसऱ्या काय ते मतदाराच्या.
बरं, लाईटचा विषय असेल,
लाईटचा विषय आता ह्या 8 दिवसात कधीही लाईट जाते, कधी अवेळी, टाईम फिक्सच नाही.
लाईटचं टायमिंग फिक्स नाही. आता जे सध्या चालू सरकार आहे त्या सरकारने बरीच योजना आणली, जसं की PM किसान योजना असेल, ते शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये अनुदान जमा करतात, तर त्याबद्दल काय आपलं मत आहे?
होय आहे. होय, काय करते तू? अहो, आज आपण मटेरियल घ्यायला गेलो 1 लाख रुपये मटेरियल घेतो, 18,000 रुपये तिथं GST cutting.
बरोबर, GST लावतात.
18,000 ती घेते, त्यातलं किती देते? 6,000. म्हणजे किंवा किती फायदा झाला शेतकऱ्याला झाला?
बरं, म्हणजे शेतकऱ्यांचेच पैसे ते आपल्याला कट करून आपल्याला रिटर्न देतात.
आपल्यालाच देते ती. हां,
आता नवीन मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना सुरू केलेली आहे.
होय,
महिलांना प्रति महिना 1500 रुपये त्यांनी चालू केलेलं आहे.
चालू केलं केलं.
3 हप्ते लेडीच्या नावावर जमा झाले आहेत.
होय,
मग याचा कुठं फरक पडेल का की?
आता सध्या तेलाची पिशवी 25 ते 30 रुपयानं एका किलो मागं वाढली होती. मग 1,500 दिलं तुम्हाला म्हणून काय फरक पडणार? एका सर्वसाधारण एक 4 माणसाचं कुटुंब झालं, त्या कुटुंबात एक 4 किलो तर तेल लागेल.
बरोबर,
किती झालं पैसे त्याचं?
खर्च तर भरपूर आहे सध्या.
वाढलाच. अनेक आता एक तेलाची पिशवीच आहे, अजून इथून पुढे गॅस वाढला. आता आज मला वाटतं की असं अजून एक काय तर 50 का 70 रुपयाने वाढला आजच.
बरोबर, म्हणजे महागाई सुद्धा वाढली, तसं यांनी नवीन नवीन योजना पण चालू केलेल्या आहेत.
त्या हा चालू चालू.
पण त्याचा फरक का महिलांना
महिलांना काय होऊ शकत नसतं हो.
त्यांचं मतदान थोडंफार पडेल का, किंवा सरकार थोडंफार काय प्रबळ होईल का?
काय होत नाही काही सरकार सध्या सरकारवर नाराज आहेत शेतकरी पूर्ण.
बरं,
बाकी काय,
तुमच्या गावातलं सध्या वारं कसं आहे?
वार सध्या सध्या चांगला आहे भगीरथ दादाला,
भालकेंच्या बाजून सर्व लोक आहेत.
एक नंबर आहे, एक नंबर, काही अडचण येण्यासारखी नाही.
आता का आपल्या गावात मतदान किती एकूण?
आपल्या गावात ते 2000 ते 2100 आसपास, 1800 1900 पोलिंग होतं.
1819 मतदान होत आहे.
त्यातलं भगीरथ दादांना काय तुम्ही
आता कालच्या लोकसभेला आम्ही जवळजवळ 450चं लीड दिलं, लिडिंग आहे 450.
तुमच्या गावातून लीड दिलेलं आहे. बरं,
1100 पोलिंग झालं.
तुमचं म्हणणं आहे की भावी आमदार भालकेच होतील.
भगीरथ दादा 100% आमदारच होणार.
स्वर्गीय भारत नानांबद्दल काय तुम्ही सांगू शकता? त्यांच्या काय जुन्या आठवणी वगैरे?
जुन्या आठवणी काय सांगण्यासारखी त्या सगळ्या आठवणी जायते, सांगण्यासारखं म्हणजे आता पुरायच नाही वेळ. नाना म्हणजे नानाच,
असं लोक सांगत होते की कधी कॉल केला अपरात्री रात्री कधी केला तर कॉल रिसिव्ह करत होते, मदत मिळवती.
कधीही कधीही लगेच लगेच मिळत होते.
आता विद्यमान आमदार असे का तुम्हाला?
आता तुम्हाला एक सांगू, आपण काय कोणाला तर नावं ठेवायचं म्हणून करायचं नाही.
बरोबर.
काय शेवटी आमदार साहेब आहे, आमदार पद आहे, त्यांना नावं ठेवायची काय गरज नाही. ते आपण कधी गेलोच नाही तिथं, तर त्यांना का नावं ठेवायची?
नाही, पण गावामध्ये चर्चा असते ना की बाबा मी मदत मागितली, मदत पूर्ण झाली.
का अनेक काय उलट सुलट चर्चा असते तेच की, मान्य आहे की, पण आपण तिथं गेलो नाही, त्यांच्या कामापर्यंत गेलो ना, आपण कधी काम बी सांगितलं, काय नावं ठेवायचं
बरोबर. भगीरथ दादा भालकेच का?
का ना?
तुमचं मत जे आहे ते भालकेंना आहे.
हो, नानाचं कामच त्या पद्धतीचं होतं. नानाला नेता लागत नव्हता, महत्वाचा मुद्दा. फक्त काय कुणीही जाऊ द्या, असं असं काम आहे. नानानं कधी नेत्याला फोन लाव ही शब्द नाही, पहिले फोन उचलणे, रिंग लावणे, काम झालं म्हणून समजा.
म्हणजे त्यांचा वारसा हक्क म्हणा किंवा त्यांचं जे प्रेम तुम्हाला भेटलेलं आहे तर तुम्ही कुठं तर त्या भगीरथ त्यांच्या स्वरूपात बघता तुम्ही, तर मग तुमच्या मनाच्या भागामध्ये तेच आहे.
होय, बघतोय 100%. दादाच आहे ते.
आता हे जरा तुमच्या गावात आहे तुमचं, तर तालुका म्हणजे पंढरपूर मंगळवेढा हे दोन गाव तालुक्याचं म्हणून मतदारसंघ आहे, तर त्याच्यामध्ये काय होईल, तुमचं काय म्हणणं आहे?
होय. आता कालच जनसंवाद यात्रेचा दादानी सगळीकडे गावं, एक मला वाटतं 102 गावं घेतली काल. काशीगावला भयानक गर्दी, मी गेलतो स्वतः.
हां हां.
लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे दादाच्या पाठीमागं. दादाला म्हणजे फक्त तुम्ही उभा राहायचं, तिकीट कुठलं असू द्या नसू द्या, अपक्ष होईना पण उभाच राहायचं
बरं. म्हणजे पक्षाचा विचार न करता फक्त माणूस बघणार तुम्ही.
माणूस फक्त. इथं गटातटाचं राजकारण आहे, लेवल म्हणजे पक्ष पार्ट्या नाही त्या आहेत, तिन्ही पार्ट्या आहेत, त्या सक्षम आहेत त्या. आवताडे गट आहे, परिचारक गट आहे, भालके गट आहे.
आता तुमचं काय म्हणणं आहे की सरकार कोणाचं यावं?
सरकार आता भाजपचं येणार नाही 100%,
महाविकास आघाडी येईल.
100% येणार त्यावेळी.
आता भालकेंना कोणत्या पक्षातून तिकीट मिळेल, चर्चा काय चालू आहे काय?
सध्या तर चालू आहे काँग्रेस किंवा राष्ट्रवादी, म्हणजे शरद पवार गट.
महाविकास आघाडीकडून तिकीट मिळेल.
हां हां, 100% मिळणार आहे. आणि नाही मिळलं तरी आम्ही तयारीला लागलेलो आहे. दादांनी सांगितलेच कार्यकर्त्याला, तुम्ही तुमच्या तुमच्या मार्गाने तयारीला लागा.
शेतकऱ्याचा जर विचार करता तर शेतकऱ्यांना कोणत्या सुविधा मिळणं गरजेचं आहे?
शेतकऱ्याला सुविधा काय आहे? फक्त जे आता दर आहेत, ऊसाचा दर असू द्या, ज्वारीचा दर असू द्या, कुठल्या दुसरं काय शेतकऱ्याला काय नको, दुसरं काहीच नाही. दराची कुठली हीच नाही. आज ऊस आला का झालं 2000 दर आहे. आता एक आबासाहेबांनी त्या 3500 केलंच आहे, हे बी आम्हाला माहीत आहे.
म्हणजे उसाला दर आपल्याला थोडा हमीभाव जो असतो तो फिक्स मिळाला पाहिजे.
हा हा मिक्स मिळाला पाहिजे.
काय दर मिळेल तुमच्या अपेक्षा आहे?
आता सध्या तरी मला वाटतं 2700-2800 होता. आता आता एक 3500 तर ह्यांनी चालू केला आहे.
2800 3000 पर्यंत रेट दिलेला आहे.
हां, दिलेलं आहे ते.
जसं पाटलांनी सांगितले 3500 देऊ, मग त्यांच्याप्रमाणे दुसऱ्या पण कारखान्यात दर द्यावा लागेल.
हा, द्यावं लागणार की त्यानं कोंडी फुटल्या म्हणल्यावर
तुमचं काय म्हणणं, दर एवढा मिळेल का?
मिळेल की, कारण इतकं लबाड बोलून चालत नसते.
मिळणार. बरं,
आज तालुक्याचा तो आमदार उभा राहणार आहे, लेवलच्या पोस्टचा माणूस आहे, ही फसवाफसवी करू शकत नाहीत.
त्या लेवलचे आहेत. बरोबर, त्यांनी शब्द दिला तो त्यांना कुठं थोडाफार पाळला गेला पाहिजे.
हां, पाळणार पाळणार 100%. हां, पाळावं लागतो. बरं काम झाले.
स्वर्गीय भारत नाना भालकेंचं तुमच्या गावात किंवा तालुक्याची काम होती, तर ती कामं आणि आत्ता ह्या 5 वर्ष झालेली काम आहे, याच्यामध्ये काय तफावत काय?
भरपूर तफावत आहे, भरपूर आहे.
त्यावेळेस कोणती कामं झाली होती?
बरं, सगळीच कामं झाली. आता मंदिराची पूर्ण कामं झाली, रस्त्याची झाली, ती आमच्यातली पाण्याचं झालं, भरपूर कामं झाली.
बरं, आता ह्या
पांदण रस्ते जे जुनं होतं, जुन्या ह्याच्यातलं ते रस्ते सुद्धा झालेत.
बरं, जेवढा भारत नानांचा संपर्क लोकांशी होता, गरीब जनतेशी होता, तसा आता चालू आमदारचा आहेत का?
होय होय. ठीक आहे, आता आपण तर संपर्कच नाही म्हणून सांगितलं, त्यामुळं मी काय जास्त बोलू बी शकत नाही.
बरं, म्हणजे
आपल्याला माहिती असेल तर बोला, नाहीतर बोलू नये.
गावात इथं आपल्या महाविकास आघाडी शरद पवार कोण सांगेल ते त्या उमेदवाराला वातावरण आहे.
बर. म्हणजे जो शरद पवार गटाचा उमेदवार आहे.
उमेदवार असाल शरद पवार कोणाला देईल त्याला.
ठीक आहे.
हां,
सध्या आपल्या गावामधील काय समस्या आहे? गाव कोणतं आपलं आणि गावामधील काय समस्या आहे?
गाव आपलं मारापुरा, पण मी गुंजी गावातच असतो. गावचे काय रस्ते नाहीत, पाणी सुविधा नाही. हां,
विद्यमान आमदारांचं काम कसं आहे सध्या?
विद्यमान आमदाराचं काम काहीच नाही.
बऱ्याचशा गावामध्ये वगैरे त्यांचे म्हणजे पोस्टर वगैरे लावले.
नेमकं समाज मंदिर बांधून काय शेतकऱ्या समस्या सुटते त्या?
मग तुमच्या गावातल्या नेमक्या समस्या काय?
समाज मंदिर किंवा मंदिराला गावात हे रस्त्याचं पाण्याची सुविधा, पांधन रस्ता नाही तर.
रस्ते सुविधा नाही.
हां, रस्ते सुविधा नाही. सगळ्याला GST हे केली आहे, शेतकऱ्याला परवडत नाही. लाईटची समस्या आहे जी.
काय? बर.
हां, लाईट वेळेवर मिळत नाही. 8 तास पण देते, त्यातनं पण सारखं लोड शेडिंग करते ते. नाही नाही, पैशाचं काय नाही, जन्मात पैशावर लोक नाहीत. आपलं हाही माणुसकी बघते ते ह्याच्यावर आहे, पैशावर इलेक्शन होत नाही.
म्हणजे माणुसकीवर सुद्धा चालण्याचं
माणुसकीवर चालतंय, पैसा नाही. ह्याच्या मागल्या 3 इलेक्शन भालके लढला, पैसा कुठं भालकेकडं? भालकेने 500 वाटले इकडं, आवताड्याने 2000 वाटले तरी पण भालकेच येत होतं. त्याचं पैशावर नाही इलेक्शन. पण ते आपलं एक व्यक्तिमत्व चांगलं होतं, धाडसी नेतृत्व होतं. कोण सर्वसामान्य माणूस गेलं तरी पण आपलं कामं करत होते, कुठल्याही पार्टीचा असू द्या.
कोणत्याही पार्टीचा असू तर
लाडके पण सगळे पसवे, काय कुठल्या पण योजना आणते शिंदे सरकार. हां, त्यांचं काय नाही ते.
तरी सुद्धा गोरगरिबांना महिन्याला 1,500 मिळणे म्हणजे सुद्धा
आणि इकडे तुमच्या GST मार्फत ते साखर किती, तेल 30-40 रुपयानं आता महाग झालं. आणि GST कशावर पण आणले त्यांनी. हां, महागाई वाढली इकडं.
म्हणजे महागाई वाढलेली आहे.
1,500 देऊन काय तुमच्याकडून 3,000 वसूल करतं हे कळू देत नाही शेतकऱ्याला. पण सगळी हुशार झाली आता जनता. हां, ह्यांना धडा शिकवते 24च्या विधानसभेला.
स्त्रियांच्या काय मत आहेत आपल्या घरातल्या वगैरे?
स्त्रियांचं काय मत हे
तरी महिन्याला
हाय, महिन्याला पगार ते घेऊन देत नाही, त्यांचं ऐकत नाही, ते ह्यांचं 1,500 देऊन कधी ऐकाई?
असं आहे का?
हां,
म्हणजे तुमच्या घरातल्या लोकांचं स्त्रिया सुद्धा ऐकणार.
ऐकत नाही ते. आणि मग त्यांचं 1,500 देऊन कधी ऐकायचं? हां,
ठीक आहे, मग याचा काय जास्त प्रभाव निवडणुकीवर पडणार नाही.
जास्त प्रभाव काय पडत नाही. हां, PM किसानमुळे 2,000 देते ते, इकडे GST मार्फत 8 आणि 10,000 वसूल करते ते. असलं सरकार बस वगैरे कशाला पण नाही. काही 2-3 महिन्यासाठी योजना आहे, झाली योजना बंद पडते ह्यांचं सरकार गेलं का असं आहे. नाही काही इलेक्शनच्या पाय याने योजना चालू केल्या त्या फसव्या योजना सगळ्या. या गावात महाविकास आघाडी कोण उमेदवार देईल त्याला लेट जाईल.